A modern state is a welfare state. आधुनिक राज्य हे कल्याणकारी राज्य आहे ही एक कन्सेप्ट आहे मित्रांनो, ही आपण समजून घेणं गरजेचं आहे. आधुनिक काळामध्ये जे काही राज्य आहे, जी स्टेट आहे, हे जनतेचं कल्याण करण्यासाठी आहे अशी एक मान्यता आहे आणि भारतामध्ये तर संविधानामध्येच लिहिलेलं आहे की we are a welfare state. त्यामुळे प्रत्येक पाऊल हे जनतेच्या कल्याणासाठी उचलले पाहिजे किंबहुना जनतेच्या कल्याणासाठी अनेक पावलं उचलली पाहिजे अशी ही धारणा असलेली एक कन्सेप्ट आहे. आणि म्हणूनच आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की ज्या ज्या देशांना राज्य करण्याची अनुमती आहे, मान्यता मिळाली आहे, ती ह्याच कारणामुळे मिळालेली आहे की त्यांनी जनतेचं कल्याण केलं पाहिजे. तशा अनेक अनेक योजना त्यांनी राबवल्या पाहिजेत. भारतही त्याला वावगं नाही. भारतामध्ये सामाजिक न्यायाचे धोरण हे अनेक प्रकारचे आहेत. आपल्याला माहीत असेल, आपल्यातल्या काही लोकांना नक्कीच माहीत असेल की एपीएल आणि बीपीएल अशा दोन प्रकारचे रेशन मिळतात. म्हणजे काय तर रेशनिंग हा एक सरकारचं धोरण आहे. त्याच्या मागे कारण काय तर भारतामध्ये प्रत्येक नागरिकाला अन्न मिळालं पाहिजे. फूड, क्लोदिंग अँड शेल्टर हे जे बेसिक नीड्स आहे याच्यातला जो फूडचा पार्ट आहे हा रेशनिंगद्वारे सरकार पुरवते. त्या रेशनिंगमध्ये दोन प्रकारचे भाग असतात. एक असतं APL, that is above poverty line, आणि दुसरं असतं BPL, below poverty line. दारिद्र्य रेषेच्या वरती जे असतात त्यांना वेगळ्या दरात धान्य मिळतं आणि दारिद्र्य रेषेच्या खाली जे असतात त्यांना वेगळ्या दरात धान्य मिळतं. So this is a type of affirmative action, this is a type of सामाजिक न्यायाचे धोरण. आपण पुढे जाऊयात तर तुम्ही बघत असाल, बस असेल, रेल्वे असेल किंवा मेट्रो असेल, लोकल ट्रेन असतील, यांच्यामध्ये काही सीट्स किंवा काही डबे हे विशिष्ट लोकांसाठी किंवा विशिष्ट प्रकारच्या नागरिकांसाठी आरक्षित असतात. रेल्वेमध्ये आपण बघतो की जे शारीरिक अपंगत्व ज्यांना आहे, ज्यांना डिसेबल्ड म्हणतो, काही आपण आजकाल त्यांना दिव्यांग हा पण एक शब्द वापरतोय, यांच्यासाठी काही सीट्स हे रिझर्वड असतात, बस असेल किंवा रेल्वे असेल किंवा मेट्रो असेल याच्यामध्ये. महिलांसाठी काही जागा राखीव असतात बसमध्ये, काही जागा ह्या प्रेग्नेंट महिलांसाठी राखीव असतात. This is also part of affirmative action. हे देखील सामाजिक न्यायाचं एक धोरणाचा एक प्रकार आहे.
पुढे आपण जाऊन बघतो की एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्समध्ये SC, ST, OBC यांच्यासाठी काही जागा आरक्षित आहेत, नोकऱ्यांमध्ये काही जागा आरक्षित आहे. सो आरक्षणसुद्धा हे एक सामाजिक न्यायाचं धोरण आहे. पण ह्या प्रत्येक धोरणामध्ये जी रिझनिंग आहे, जे कारणं आहेत ते वेगळे आहेत. अन्नधान्य हे प्रत्येकालाच मिळालं पाहिजे म्हणून, पण त्याच्यामध्ये ज्यांच्या जे दारिद्र्य रेषेच्या वरती आहेत त्यांना ते वेगळ्या दरात आणि दारिद्र्य रेषेच्या खाली आहेत त्यांना ते वेगळ्या दरात, त्याचं कारण वेगळं आहे. रेल्वे, बस हे जे उदाहरण आपण घेतलं याच्यामध्ये महिलांना बसायला जागा मिळाली पाहिजे, त्याची कारणं वेगळी आहेत. SC, ST, OBC आरक्षण यांच्यामध्ये पण तफावत आहे. ज्यांच्यावरती हिस्टॉरिकली अन्याय झालेला आहे, ऐतिहासिकदृष्ट्या हजारो वर्षांपासून ह्या समाजव्यवस्थेने ज्यांच्यावरती अन्याय केला आहे, ज्यांना बाजूला सरलं आहे, त्यांना मेनस्ट्रीममध्ये आणण्यासाठी SC ST आरक्षण आहे. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब, दलित आणि आदिवासी समाजावरती एक सोशल हँडिकॅप आहे, म्हणजेच सामाजिक अपंगत्व. त्यांना पोल्युशनशी रिलेट केलं आहे की हा पोल्युटेड बिईंग आहे. शेड्यूल कास्ट हा एक प्रदूषित बिईंग आहे म्हणून त्यांना समाज वेगळं ठेवतोय, त्यासाठी त्यांच्यावरती उपाय म्हणून आरक्षण दिलेलं आहे. OBC समाजाचं आरक्षण वेगळं आहे. OBC म्हणजे काय, ज्या जाती, ज्या कम्युनिटीज यांना हे शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास राहिल्यात त्यांना देखील आपल्याला रिप्रेझेंटेशन द्यायचं आहे, त्यांना देखील आपल्याला ह्या व्यवस्थेमध्ये समान स्थान द्यायचं आहे, एक संधी द्यायची आहे, म्हणून त्यांचं आरक्षण आहे. तर अशा पद्धतीने विविध प्रकारचे सामाजिक न्यायाचे धोरण हे भारत देशामध्ये आहे. आपण पुढे बघूयात की सामाजिक न्यायाची आजची परिस्थिती काय आहे. भारत देशामध्ये खरंच सामाजिक न्यायाचं धोरण इफेक्टिव्ह आहे का, आणि नसेल तर त्याला इफेक्टिव्ह करण्यासाठी, त्याला प्रभावी करण्यासाठी आपल्याला काय करायला हवं हे आपण पुढे बघूयात. धन्यवाद.